मुंबई केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याच्या विरोधात राज्यातील मालवाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांनी संप सुरू केला आहे. यामुळे राज्यात पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होऊन इंधन मिळणार नाही या भीतीने राज्यभरातील पेट्रोल पंपावर वाहन चालकांनी एकच गर्दी केली आहे. ट्रक चालकांनी पुकारलेल्या आंदोलनाचा काल सोमवारी सायंकाळपासून परिणाम दिसू लागला आहे. अनेक ठिकाणी पेट्रोल पंपावर वाहनांमध्ये पेट्रोल भरण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र दिसत आहे. अनेक ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी वाहन चालकांची पंपावर झुंबड उडाली होती. केंद्र सरकारच्या नवीन मोटार वाहन कायद्याच्या विरोधात सुरू असलेला मालवाहतूकदारांचा संप बुधवारपर्यंत सुरू राहणार आहे. यामुळे अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासू लागल्याचे चित्र आहे. तर दोन दिवस पेट्रोल डिझेल मिळणार नाही या भीतीने पेट्रोल पंपाबाहेर टाकी फुल करण्यासाठी झुंबड दिसत होती. दुचाकी, चारचाकी वाहनधारकांनी पेट्रोल पंपावर केलेल्या गर्दीमुळे अर्धा ते एक तास रांगेत उभे राहावे लागत असल्याचे चित्र आहे. मात्र पेट्रोलसाठी लोक तासभर लाईनमध्ये थांबत आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.